शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025चा व्हिडिओ आहे. लोडिंग चाललेला आहे. श्री शरद तुकाराम निकम सर, सर PWDमध्ये अधिकारी आहेत. सरांचं गाव आहे मुक्काम पोस्ट मोगा, तालुका औसा, जिल्हा सोलार, जिल्हा लातूर. आता सरांनी आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जो लावल्यानंतर आपल्याला अगदी 2.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित रोपं आहेत. जाग्यावरती रोपांना पेरं सुटलेले आहेत. पिशवीमध्ये बघू शकतो आपण. 12 मेला पाऊस झाल्यामुळं रिबॅगिंग करता आलेलं नाही. आणि ही जी रोपं आहेत ही टोटल रोपं 2 वर्षाची रोपं आहेत. क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित रोपं. आता हिची लागवड करताना आपण 15 बाय 15वरती करायची आहे झिगझॅग पद्धतीनं. झिगझॅग पद्धत म्हणजे पूर्व पश्चिम जर प्लॉट असेल तर पहिली लाईन लावत जायचं, दुसरी लाईन 15 फूट अंतर टाकायचं, फक्त 2 नंबरची लाईन 7.5 फूट मागं घेतल्यानंतर रोपाची आपण लागवड करायची आहे. यामुळं व्हेंटिलेशन, हवा खेळती राहत्या, त्याचबरोबर रोपामधलं अंतर देऊ नको, रोप दे ते देऊ नको की जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलेलं आहे. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललेलं आहे. श्री निकम सर अधिकारी आहेत. सरांनी आता जी रोपं क्रॉस पॉलिनेशन, बुटकी लोटन, मलेशियन ग्रीन डॉर्फ स्वतः बनवलेली कोकणातील माती पिशवीमध्ये बघू शकतोय. कारण नर्सरी माझी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकर नर्सरी, 250 कामगार, वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात. आता 2 ठिकाणी युनिट असल्यामुळं, त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळं रोपं दिल्यापासून आपल्याला फळबाग योजनेला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना ह्या योजनेसाठी अनुदान घेऊ शकतो आहे. सरांनी आता कालीपत्ती चिक्कू घेतलेला आहे. जी रोपं आहेत बरद्यांना ते चिक्कू पण सरांचा टाका. बघू शकतोय सरांचा हे जे कालीपत्ती चिक्कू लावले की लगेच त्याला चिक्कू येणार. झाडाला आताच फुल फ्लॉवरिंग आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी ही आपल्याकडे सर्व मिळतात. क्रॉस पॉलिनेशन 2 वर्षाची रोपं आहेत. जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत पिशवीमध्ये बघू शकतोय आणि स्वतः बनवलेले रोपं आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत महाराष्ट्रात 375 रुपयाने घरपोच होतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळतं. आता हौशामध्ये आपण श्री भरत सूर्यवंशी साहेब त्यांना रोपं दिलेले आहेत. त्याचबरोबर दुधनकर म्हणून आहेत, राजाराम दुधनकर, तिने आपल्याकडून पण रोपं घेतलेले आहेत. त्याचबरोबर साई गावामध्ये वळसे शेतकरी असतील, त्याचबरोबर रेणापूरचे सरपंच श्री जगदाळे साहेब असतील, त्याचबरोबर आपली जी लागवड हौसा, मनोहर तांडा ह्या भागात झालेली आहे आणि महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही जी रोपं आहे ती बुटकी जात आहे. जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होते. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. क्षारपड, खारपड, दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक. त्याचबरोबर वैशिष्ट्य म्हणजे नारळाची ही जी रोपं आहेत, बघू शकतोय, प्रत्येक रोपाला अशी पेरं सुटलेली आहेत, कारण रोप हे 2 वर्षाचं आहे. त्याचबरोबर रिबॅगिंग न झाल्यामुळं आता 60 किलोला रिबॅगिंग करायची होती मे महिन्यामध्ये. एक वर्ष सांभाळल्यानंतर ती रोपं आपण पुढल्या जूनला 1200 रुपयाला विकत असतो आहे. पण पाऊस लवकर झाल्यामुळे हीच रोपं आपल्याला आता रिबॅगिंग न करता फक्त 375 रुपयानं रोप घरपोच मिळतं. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल बघू शकतोय. आता ही इथली बरीच रोपं आपली बुकिंग आहेत. शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे जी आपण शेतकरी बंधूंना 150 किलोच्या बॅगमधली पण देत असतो. आता आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फमध्ये 60 किलोच्या बॅगमधलं रोप 1200 रुपयाला बसतं आहे. क्वांटिटी असेल तर 1200 रुपयानं पोच बसतं आणि त्याचबरोबर 150 किलोच्या बॅगमधील रोप सरासरी 2200 रुपयाने घरपोच मिळतं. 60 किलोच्या बॅगमधलं लावलं की 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होत्या चांगली. आणि हे जे रोप आहे 150 किलोच्या बॅगमधलं लावलं की एक वर्षात उत्पादन चालू होते. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. याच गाडीमध्ये आपण मोहोळमधील वडवळ पाटी इथली रोपं भरलेली आहेत. त्याचबरोबर मंगळवेढ्यामधली रोपं याच गाडीमध्ये आहेत. तर असं शेअरिंगवरती आपण शेतकरी बंधूंना रोपं देत असतो. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीशी रोपं, 35 एकरात नर्सरी, हवी ते झाड मागा. आता रोपं आल्यानंतर आपल्याला जी लागवड करायची आहे ती 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा पाहिजे. ट्रॅक्टरनं सरी सोडायची आधी सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 12 61 22 इंची आळवणी घ्यायची. अशा प्रकारे नियोजन करून आपल्याला एक महिन्यानंतर DAP 50 gram घालून मातीची भर लावायची आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. श्री शरद तुकाराम निकम सर, मुक्काम पोस्ट मोगा, तालुका औसा, जिल्हा लातूरचं लोडिंग आपण पाहत आहे. योग्य सल्ला, मार्गदर्शन, खात्रीशी रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.